विमान राज्यमंत्री माननीय मुरलीधरअण्णा मोहोळ, त्यासोबतच महाराष्ट्र राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील यांचं आगमन होत आहे. आपण ज्या क्षणाची वाट पाहत होतो तो क्षण अवतीर्ण झालेला आहे. भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा पुणे शहर अध्यक्ष माननीय हर्षदाताई फरांदे यांच्या भव्य अशा जनसंपर्क कार्यालय आणि महा ई सेवा केंद्राचा भव्य दिव्य उद्घाटन सोहळा आज इथे संपन्न होतोय. या सोहळ्यासाठी खास आपल्या सगळ्यांचं लाडकं, पुण्यनगरीचं लाडकं व्यक्तिमत्व आणि केंद्रीय मंत्री माननीय मुरलीधरअण्णा मोहोळ, त्यासोबतच महाराष्ट्र राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील यांचं इथे आगमन होत आहे. आपण सगळ्यांची प्रतीक्षा संपलेली आहे. महाराष्ट्र राज्याचे लाडके उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील यांचं इथे आगमन होत आहे. आपल्या या भव्य सोहळ्यासाठी या भव्य सोहळ्याचे उद्घाटन आपल्या सगळ्यांचं लाडकं व्यक्तिमत्व, महाराष्ट्र राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील यांचं इथे आगमन झालेलं आहे. आज गुढीपाडवा, मराठी नूतन वर्षाची सुरुवात, साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त. अशा या साडेतीन मुहूर्तावर खास होत असलेला भव्यदिव्य सोहळा भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या पुणे शहराध्यक्षा माननीय हर्षदाताई फरांदे यांच्या जनसंपर्क कार्यालय आणि महा ई सेवा केंद्राचा भव्य दिव्य उद्घाटन सोहळा इथे संपन्न होतो. या सोहळ्यासाठी खास महाराष्ट्र राज्याचे लाडके उच्च शिक्षण आणि तंत्र शिक्षण मंत्री माननीय चंद्रकांत दादा पाटील यांचं आगमन झालं आहे. दादांचं मनपूर्वक शब्दसुमनांनी स्वागत. मी दादांना विनंती करेन की त्यांनी कृपया फीत कापून माननीय भारतीय जनता पार्टीच्या पुणे शहर महिला मोर्चा अध्यक्ष माननीय हर्षदाताई फरांदे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन माननीय दादांच्या हस्ते इथे फीत कट करून माननीय दादांचं मनपूर्वक शब्दसुमनांनी स्वागत.